आज या ठिकाणी सामाजिक क्रांती दिंडी बावडा या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी भन्ते ज्ञानज्योती महास्थवीर ज्ञानज्योतीजी या ठिकाणी आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारूया की किती वर्षापासून आपल्या दिंडीची सुरुवात झालेली आहे?
दशक उलटलं, ह्या 11 वर्ष सुरू आहे.
आणि नेमका उद्देश काय आहे दिंडी मागचा या?
आता भिक्षू असल्यामुळं भिक्षूची उद्देश पत्रिका निर्वाण प्राप्त करण्यासाठी, त्यामुळं बाबासाहेबांना हे धम्मरूपी धन सापडलं. हे पंढरपूर दुसरं तिसरं काही नसून ते तर भिक्षूंनी दिलेलं नाव आहे पौंडरिक महाधम्मरक्षित या यवन म्हणजे ग्रीकचा जो भिक्षू होता, जो अर्हत झालेला स्थवीर होता, त्यांनी दिलेलं नाव आहे. महाराष्ट्रातलं पंढरपूर हे बोधगयाचं आहे महाराष्ट्रात. ते हे बाबासाहेबांनी याची ओळख करता आली. पहिल्यांदा 1 जानेवारी 1927ला भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाजवळ गेले आणि त्यांना इतिहासाची जडणघडण कशी घडत गेली हे त्यांना संशोधित करता आलं. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भीमा कोरेगावचा विजयस्तंभ हे प्रेरणास्थान ठरलं. सारं जग बदललं. जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. आयुष्यभर त्यांचं मार्क्सवाद लेनिनवादात गेलं आयुष्य, पण शेवटी भीमरावाला अण्णाभाऊ साठे कसे शरण गेले. त्यामुळं हे खूप शेवटी समजलं अण्णाभाऊंना, कारण इतिहासाची जी जडणघडण असते ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजले. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती आणि ब्राह्मणवाद म्हणजे प्रतिक्रांती. ही महाराष्ट्रातली ही मोठी परंपरा दिसते संतांची, ही बुद्धाच्या संस्कृतीची परंपरा आहे. बुद्ध एकाच बुद्धांची गोष्ट नाही, जेवढे जेवढे भूतकाळातले, वर्तमानातले किंवा भविष्यकाळातले होते. बाबासाहेब ज्यावेळेला बुद्ध होतील ना त्याही वेळेला ते पायी पायी चालतील. त्यामुळे पायी चालण्याची पद्धती भिक्षू संघाची आहे. हे पंढरपूर हे कसं घडलं त्याचा इतिहास पहिल्यांदा बाबासाहेबांना कळला. महावंशाचा रिपोर्ट आहे, अनुपिटकाचा भाग आहे. तिसऱ्या महासंघानंतर मोगरी पुत्ततिष्य यांनी सम्राट अशोकांमार्फत महाधम्मरक्षित नावाच्या या अर्हत स्थवीर भिक्षूंना, यवन भिक्षूंना महाराष्ट्रामध्ये पाठवलं. चंद्रभागा नदीच्या काठावर पायाभरणीपासून तर बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होईपर्यंत महाधम्मरक्षित या अर्हत यवन भिक्षूच्या उपस्थितीत हा समारंभ पार पडला असा उल्लेख महावंश या ग्रंथात पृष्ठ नंबर 183 वर आहे. तुम्ही पाटण्याला जा, पाटलीपुत्र बिहारची राजधानी, त्यामध्ये अशोकारामामध्ये जे शिळालेख आहेत पाली लिपीत, धम्मलिपीत, त्या धम्मलिपीतल्या शिळालेखावर दिले हेच लिखाण आहे. तिसऱ्या महासंघानंतर महाधम्मरक्षित यांनी त्या सम्राट अशोकाच्या मार्गदर्शनाखाली एकूण सम्राट अशोकाच्या उपस्थितीत सम्राट अशोक देखील येऊन गेल्याचा उल्लेख तिथे आहे. ज्यामुळं महाधम्मरक्षित हा स्थवीर अर्हत यवन भिक्षू, ग्रीकचा भिक्षू, त्यांनी जी टोपी आणली तो टोपीचा उल्लेख देखील महावंशात त्या शिळालेखावर लिहिलेला आहे. जी टोपी आणली ती ग्रीकमधून टोपी आणली आहे. तर विठ्ठलाचे केस काळे होते तुकोबाराया म्हणत होते, निळे होते असं तुकोबाराय म्हणतात की निळे केस हे बुद्धाचे. त्यामुळं बाबासाहेब सगळे साधू संतांनी वर्णन करतात की विठ्ठला बुद्ध आहे. बाबासाहेब त्याच्या पुढे जाऊन म्हणतात हे विहारही बुद्धाचंच आहे, 84,000 विहार गेले कुठे. मी हे सिद्ध करून दाखवेन की हे 84,000 बुद्ध विहारांपैकी चारही भोवती एक प्रबंधच लिहिणार होते बाबासाहेब त्यावर. कारण धर्मक्रांती धर्मांतराचा सोहळा हे बुद्ध जयंतीच्या दिवशी 1956ला पंढरपूरला करणार. म्हणजे हे सामाजिक क्रांतीचं जे प्रयोजन बाबासाहेबांचं ह्या धम्मक्रांतीमध्ये बदलणे हे पंढरपूरलाच बदलणार होतं. कारण हा सगळा वारकऱ्यांचा, भागवतांचा, महानुभाव पंथांचा, लिंगायत पंथाचा हा सगळा साठा पंढरपूरला यायचा. आषाढी एकादशीला काय यायचा? कारण आषाढी एकादशीला लोक आपल्या गावाकडे नगराकडे भिक्षूंना वर्षावासासाठी 3 महिने 4 महिन्याच्या वर्षावासासाठी घेऊन जायचे आणि परत कार्तिक पौर्णिमेला आणून द्यायचे. कार्तिक पौर्णिमा म्हणजे कठीण दानाचा हा संपूर्ण दिवस, एवढा मोठा सण व्हायचा कार्तिक पौर्णिमा. त्या कार्तिक पौर्णिमेला कठीण दान म्हणजे रुईपासून सूत कातलं जाईल, सुताचे गुंडाळे केले जाईल आणि त्या गुंडाळ्याला रंग दिला जाईल आणि ते चिवर चिवर विणलं जाईल. ते सायंकाळी 6 वाजेपासून तर सकाळी 6-12 तासात ते सगळं उरकलं पाहिजे. हा मोठा समारंभ पंढरपूरला कार्तिक पौर्णिमेचा समापनाचा व्हायचा. महाराष्ट्रातलं हे सगळ्यात केंद्र होतं, सगळ्यात मोठं केंद्र होतं, ज्या केंद्राच्या आधारावर भिक्षू हे चालत चालत जायचे. ही परंपरा तुकोबारायांनी जिवंत ठेवली. ही परंपरा भिक्षू संघाची आहे. त्यामुळं पुनर्स्थापना करण्यासाठी चाललोय आम्ही. बाबासाहेब धर्मांतर तिथे करणार होते ना, 20 वर्ष तुम्ही मरू नका म्हणजे तुम्हाला हा वारकऱ्यांचा सोहळा आहे ना, 20 वर्षानंतर ते बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी म्हटले. हा माझ्याच पुढाकारात तिथे धर्मांतराचा सोहळा होणार आहे. जागृतीचा विस्तव कधी कधी विझू देऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, पण हा सारा समाज गुलाम झाला. बुद्ध धम्म म्हणजे क्रांती, ब्राह्मणवाद म्हणजे प्रतिक्रांती. हे 1 जानेवारी 1927ला पहिल्यांदा बाबासाहेबांना कळलं.
इथे प्रतिक्रांती झाल्यावर या बुद्ध धम्माची क्रांती जी झाली, त्या क्रांतीचं नेतृत्व करणारा भिक्षू संघ, त्याच्या एकेका भिक्षूचा कत्तल करण्यासाठी 10,000 सोन्याची नाणी मोजली गेली. भिक्षू लोक जंगला पहाडांचा आश्रय घेऊन राहू लागले, गुफा कंदरांचा, दाढीचे डोक्याचे केस भयाच्या. त्यामुळे जे पंढरीनाथ, गोरखनाथ हे जेवढे नाथपंथी, भोलानाथ हे सगळे भिक्षू होते, वारकरी भिक्षू होते, भागवती भिक्षू होते, लिंगायतपंथी भिक्षू होते, हे महानुभावपंथी भिक्षू होते. हे सगळा इतिहास गेले हरवला. म्हणून हे सारा गुलाम झाला समाज. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून देतील. बाबासाहेबांनी महारांची मनं टटोलण्यासाठी 13 ऑक्टोबर 1935ला नाशिक जिल्ह्यामध्ये येवल्याला मोठी सभा भरवली. 35,000 लोक त्या सभेला. महारांनी दोन्ही हात उंचावून बाबासाहेबांना समर्थन दिलं. जन्म घेणे माझ्या हातात नव्हतं, पण जगणं आणि मरणं माझ्या हातात आहे. चुकूनही या ब्राह्मणवादी तुरुंगात जगणार नाही, मरणार नाही. त्यांनी त्यांची भीष्म प्रतिज्ञा पंढरपूरलाच पूर्ण करणार होते, पंढरपूरलाच. पण पंढरपूर तुम्ही जळ लोक, जळ माथ्याचे लोक, बाबासाहेबांना समर्थन मिळालं नाही. तो सोहळा लांबत गेला आणि बुद्ध जयंतीच्या दिवशी नाही, पंढरपूरला करणारा तो सोहळा 14 ऑक्टोबरला इथे गेला. ज्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी, ज्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी सम्राट अशोकाची धम्मदीक्षा झाली होती, तोच दिवस शेंडीवाल्यांनी हेरला आणि त्या दिवशी पकड, ज्या धम्म विजय दिवस, विजयादशमीचा दिवस, त्या दिवशी शेवटचा सम्राट, हे 10 राजे म्हणतात ना, राम रावणाची कविता, रामराजाची कथा आमच्या माती मारली. हा रावण 10 तोंडाचा म्हणतात आणि लंकेचा म्हणतात, मी लंकेत जाऊन आलो, सारी लंका धुंडाळून आलो, अतापता नाही रावणाचा. हे 10 धम्मराजे चंद्रगुप्त मौर्यापासून तर शेवटचा हा बृहद्रथ सम्राट अशोकाचा पडला, 2च वर्ष राज्य केलं. या बृहद्रथाची पहिल्यांदा पकडलं, शस्त्र हिसकावून घेतली बृहद्रथांची विश्वामित्र शुंगांनी. आणि तब्बल 15 दिवसांनी कार्तिक अमावस्येचा दिवस, ज्या दिवशी सम्राट अशोकाने मोठे मोठे 6चे 6 महास्तूप खोलून काढले आणि त्याच्या समान 84,000 धातू विभक्त केल्या अलग अलग, आणि 84,000 धम्मस्कंदांच्या आधारावर 84,000 महास्तूप उभे केले. आणि त्या महास्तूपांची एकाच वेळेला 84,000 महास्तूपांची पूजा झाली. तो दिवस कार्तिक अमावस्येचा दीपदान महोत्सव होता. तेल पजोतंग तेलाचे दिवे प्रज्वलित करून पूजा केली 84,000 महास्तूपांची. ज्या ज्या जसं हे त्या 84,000 महास्तूपांपैकी पंढरपूरचा महास्तूप हा एक होय. बाबासाहेब म्हणत, ज्या अनुपिटकामध्ये महावंशामध्ये 183 पृष्ठावर हे अंकित आलेलं आहे, जो गरुड खांब, त्या गरुड खांबावर बाहू सहस्संग अभिनिमित्तंग साई घंटंग ही धम्मलिपीतली गाथा आहे. चारही बाजूने 4 मूर्त्या आहे. म्हणून बाबासाहेब बोलले, मी सिद्ध करून दाखवले की बुद्धविहार.
आता खालून खालून आतून सगळं चोपडं चोपडं केलंय, सगळं आतलं सगळं संपूर्ण निशाण मिटवून टाकलं. ते अवलोकितेश्वर बोधिसत्व त्यांना विष्णू म्हणतात, ते पुरातत्व खात्याचे, त्यांना काय माहिती हे बोधिसत्व आहे अवलोकितेश्वर सिद्धार्थ गौतमाचं पूर्व जीवन आहे, त्यामुळे त्यांना विष्णू म्हणून मोकळून जातात. त्यामुळं कुठेही खोदा, ही बांधणूकच पुरातत्व खात्याच्या 2000 पहिल्यांदा मी 2012मध्ये इंग्रज अधिकारी एक डॉक्टर चार्ल्स एलन या अधिकाऱ्यांनी या संज्ञांनी एक ग्रंथ लिहिला. तर त्यांनी काय पाहिलं, त्यांनी हा महावंशही चाळला. एवढंच नव्हे तर ज्यात स्वामी विवेकानंदाजी अमेरिकेला गेले होते त्यावेळेला त्यांच्या पुस्तिकेत देखील त्यांनी असं की तिरुपती बालाजीचं मंदिर असो, जगन्नाथपुरीचं मंदिर असो की पंढरपूरचं पांडुरंगाचं, हे सगळे बुद्धविहार हे अंकनही केलं. तेच अंकन धरून डॉक्टर चार्ल्स एलन या इतिहासज्ञांनी 2012ला तो ग्रंथ त्यांचा प्रकाशित केला. त्यामुळं मग ते जगन्नाथपुरीचा असो की तिरुपती बालाजीचं असो की पंढरपूरचं विठ्ठलाचं मंदिर, हे बुद्ध विहारच आहेत या निष्कर्षाने. आणि मग 13ला ते काय करतात नेमके हे संपूर्ण वारकरी लोक वारकऱ्यांमध्ये फिरले, मंदिर पाहिलं, मंदिराचे दाखले घेतले आणि 14ला ही पदयात्रा सुरू झाली. दशक उलटलं, हे 11वं. उद्देशपूर्ती काय की बाबासाहेब याच ठिकाणी धर्मांतर करणार होते. क्रांती आणि प्रतिक्रांतीशी जोडलेला हा प्रश्न आहे. बाबासाहेबांनी एकाच वेळेला 84,000 महास्तूप गेले कुठं हा प्रश्न उपस्थित केला. 2000 लेण्या या देशात आहेत, यापैकी 1700 लेण्या आहेत त्या महाराष्ट्रात आहेत. याचा अर्थ 100% महाराष्ट्र बुद्धिस्ट होता. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करू नका. प्रतिक्रांती झाल्यावर भिक्षूंना मारलं. हे भिक्षूंना मारल्यानंतर हे सगळे दाढी डोक्याचे केस वाढवणार, जंगला पहाडात राहणार हे नाथपंथी लोक, हे भागवतीपंथी लोक, वारकरीपंथी लोक, लिंगायतपंथी लोक, हे सगळे भिक्षू होते. हे बाबासाहेबांना अनुसंधान करता आलं. त्यामुळं पुन्हा हा भिक्षूंचा वारसा लोकांना जतन करता यावा, इतिहासाची जाणीव व्हावी. डॉक्टर बाबासाहेबांना हे महाकुशल बोधिसत्वाचं चित्त उत्पन्न होतं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते या गोष्टी संशोधित करता आलं. म्हणूनच 200 वर्षांत तर आपली पिढी इतिहासच विसरली होती. भीमा कोरेगावचं कोण जात होतं? त्यामुळं आम्ही भीमा कोरेगाव पासून हे सुरू केलं. यासाठी सुरू केलं की 84,000 महाविहारांचा एका पंढरपूरच्या विहारातून संपूर्ण एकदम तिथपर्यंत ताट पोहोचला. 84,000 महाविहार गेले कुठे? त्यामुळं हे क्रांतीशी, बुद्ध धम्माच्या प्रतिष्ठापनेशी जोडलेला हा प्रश्न हे बाबासाहेबांना अनुसंधान करता आलं. म्हणून हे प्रयोजन हा संपूर्ण वारकरी समाजांचं धर्मांतर करणार म्हणजे करणार.
बाबासाहेबांनी 13 ऑक्टोबर 1935ला येवल्याच्या सभेत बोलताना सह्याद्री कुंड पुराणाचे दाखले दिले. सह्याद्री कुंड पुराणामध्ये काय घाण ओकली आहे ब्राह्मणेतर आदिवासी भटक्या विमुक्तांना, मुस्लिम बांधवांना, धर्मांतरित झालेल्या ख्रिश्चन लोकांना एवढ्या घाण शिव्या शाप देणाऱ्या म्हणीचा संग्रह हा सगळं कुणबी आहे. लेवा कुणबी असो, देशमुख कुणबी असो, कुणबी मराठा असो, कुणबी, तेली, कोळी, माळी, सोनार, हा सगळ्या जाती उपजातींचे सगळे लोक ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झालेले हे हिंदू असो मुस्लिम असो जे जे आहेत त्यांच्याविषयी एवढी घाण ओकली आहे. कुणबटम धसकटम, हा कुणबी समाज हे हाडाची काळ्या रक्ताचं पाणी करून या देशाला जगवणारा, पालन पोषण करणारा, मेहनत करणारा, घाम गाळणारा. पण या कुणब्यांविषयी गुरुवाडी कुळावर जगणारे हे लोक, मेहनत करणारे लोक. कुणबटम धसकटम, अक्कल थोडी आणि बायको विकून घेतली घोडी, गेला तर रुमण्याशी, नाही तर आला तर ढोंबण्याशी. एका तरी कुणब्यांनी वाचलं का? तो आमचा मामा देशमुख प्राध्यापक ज्यांनी शिवाजी राजावर पुस्तक लिहिलं, आयुष्यात कधी शिवाजी महाराजांची भेटच झाली नाही. रामदास स्वामी तिथे गुरु कसे? खरे करू तर संत तुकोबाराय आहे. कमीत कमी हिंट दिली तर RSS वाल्यांनी काय केलं, त्याचा प्रेतयात्रा काढली आणि प्रेत जाळलं. आम्हाला माहिती झालं, आम्ही खांद्यावर बसून विजय मिरवणूक काढली. किमान इतिहासाला दाखले देण्यासाठी हे मोठे सबळ पुरावे मिळतात. ब्राह्मणेतर समाज आज जागा होऊ लागलेला आहे. हिंदुत्वाच्या कचाट्यात, हिंदुत्वाच्या नावावर, शब्दावर, हिंदू हा शब्दच मुळी पर्शियन शब्द आहे, इराणियन शब्द आहे. मुस्लिम राज्यकर्त्यांनी हे दिलेलं नाव आहे. स्वतः सत्यार्थ प्रकाश या ग्रंथामध्ये आर्य समाजाचे संस्थापक दयानंद सरस्वती म्हणतात की मुस्लिम राज्यकर्त्यांनी दिलेली आम्हाला शिवी आहे या शब्दात बोलतात. हिंदू या शब्दाचा अर्थ गुलाम, काळा, दास, चोर, लुच्चा, लफंगा. पण जाणून बुजून ब्राह्मणवाद्यांनी आपल्या ब्राह्मणी संप्रदायाचं नामकरण हिंदू करून टाकलं, हे आपल्या लक्षात आलं नाही, लोकांच्या लक्षात आलं नाही. त्यामुळे चुकून मी या ब्राह्मणी तुरुंगात हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून जगणार नाही आणि मरणार नाही. ही प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी, बाबासाहेबांची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठीचं हे प्रयोजन आहे. 20 वर्ष तुम्ही मरू नका म्हणजे हा आदिवासी हा सगळा समाज जागेल. कुणबटम धसकटम, अक्कल थोडी, बायको विकून घेतली घोडी, गेला तर रुमण्याची, नाही तर आला तर ढोंबण्याची. सोनार सख्या बहिणीचे खाणा, जिथे सकाळी उठल्यावर सगळ्यांची तोंड पाहावी पण तेल्याचं तोंड पाहू नये म्हणते. काय झालं त्याच्या तोंडात? मांग महार तुसाच्या बाहेर, गोंड गोवारी जात बोहारी, गोंड गोवारी हेकळ माना नाबिल पाहून शिवला डोना, माना माणूस कित नाही, डुकर सरकशीत नाही. धनगर कोळी माळी ढिवराची फुटीनं अटकला मोठ्या जाशी.
आमच्या मुसलमान बांधवांविषयी तर काय खरं नाही. त्या मुसलमान बांधवांना आता भिक्षू झाल्यावर बोलू शकत नाही. भांडा मुसलमान आणि वेळवाची डॅश डॅश नाही बोलू शकत, एवढ्या घाण शब्दात वर्णन केलं. त्यामुळे म्हणून या गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणते ते बंड कर म्हणते. ही बंडाची भाषा हा जागृतीचा विस्तव आहे. धर्मांतराची तयारी करण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं अभियान धम्मक्रांतीमध्ये बदलेल. पुढे चालून भीमा कोरेगावचा विजयस्तंभ आपण त्याकडे शौर्यशाली स्तंभ पाठवणार, त्या शौर्यभूमीला देखील धम्मभूमीमध्ये परावर्तित करण्याची उद्देश पत्रिका घेऊन आम्ही बाबासाहेबांची स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी निघालेले सामाजिक क्रांतीचं अभियान. या अभियानामध्ये सर्वांना आम्ही समाविष्ट होण्याचं आवाहन करत करत चाललेलो.
धन्यवाद.
बहुत सब.